नमस्कार मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, शिक्षक भरतीबाबत एक अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे. दुसरा टप्पा आहे शिक्षक भरतीचा, तो सुरू होणार आहे. या संदर्भात काय माहिती आहे ते सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका आणि आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर बघा काय पत्रक आहे हे, महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालय काल आलेलं. याच्यात काय म्हटलेलं आहे, विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व विभाग शिक्षण अधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व शिक्षण अधिकारी महानगरपालिका संबंधित शिक्षण निरीक्षक पश्चिम उत्तर दक्षिण बृहन्मुंबई प्रशासन अधिकारी मनपा नपा संबंधित. विषय आहे पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीसाठी करावयाच्या कार्यवाहीबाबत. म्हणजे आता पवित्र पोर्टलमार्फत दुसरा टप्पासुद्धा सुरू होऊ शकतो, तर त्यासंबंधी याच्यामध्ये काही महत्त्वाची माहिती दिलेली आहे. संदर्भीय पत्रान्वये पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीबाबत शासनाकडून निर्देश प्राप्त आहेत, त्यानुसार शिक्षक पदभरतीबाबतची कारवाई करायची आहे. बघा, संदर्भ पत्राने पवित्र पोर्टलमध्ये दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीबाबत शासनाकडून निर्देश प्राप्त झाले आहेत आणि आता त्यानुसार शिक्षक पदभरतीची कारवाई सुरू होणार आहे, या करावायची आहे. बिंदू नामावलीमधील त्रुटीबाबत सर्व जिल्हा परिषदाकडून शहानिशा करण्याबाबत माननीय मंत्री महोदयांनी दिलेल्या निर्देशानुसार 10% जागा राखून ठेवण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने जिल्हा परिषदांचे नियुक्ती प्राधिकारी यांनी बिंदू नामावली अद्ययावत असल्याबाबत तसेच यामध्ये कोणत्याही त्रुटी नसल्याबाबत शहानिशा करून तसेच प्रमाणित करून 10% रिक्त पदभरतीबाबत कारवाई करायची आहे. बघा, आपल्याला समजलं असेल की 10% जागा राखून ठेवण्यात आल्या होत्या, त्या 10% जागावरही पदभरती होणार आहे. भरती प्रक्रियेमधील अपात्र गैरहजर व रुजू न झालेल्या उमेदवारांमुळे रिक्त राहिलेले पदे उर्वरित पात्र उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार भरणे हा भरती प्रक्रियेचा एक भाग आहे. भरती प्रक्रियेमध्ये जे अपात्र राहिले होते आणि गैरहजर असतील, काही रुजू न झालेले उमेदवार आहेत, त्याच्यामुळे ज्या रिक्त जागा राहिलेल्या आहेत त्या जागा आता या उर्वरित पात्र उमेदवारामधून त्या आता गुणवत्तेनुसार भरायच्या आहे. यानुसार यापुढील सर्व भरती प्रक्रियेमध्ये अपात्र गैरहजर रुजू न झालेल्या उमेदवारामुळे रिक्त राहिलेले पदे उर्वरित उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार भरण्यात येणार आहे. समजलं? किंवा जे अपात्र, जे भरती प्रक्रियेमध्ये अपात्र लोक राहिले काही किंवा काही गैरहजर राहिले, काही रुजू न झाले, यांच्यामुळे ज्या जागा रिक्त झाल्या त्या रिक्त जागा आता भरायच्या, गुणवत्तेनुसार भरायच्या आहेत. त्यामुळे या पदाची देखील माहिती तयार ठेवावी, जेणेकरून सदर रिक्त पदे नव्याने येणाऱ्या जाहिरातीच्या वेळी विचारात घेता येतील. म्हणजे आता जे नवीन जाहिरात निघेल त्याच्यामध्ये या जागा भरल्या जातील. कोणत्या रिक्त राहिलेल्या जागा, ज्या अपात्र गैरहजर कारणामुळे राहिलेल्या रिक्त जागा आहेत त्या जागासुद्धा त्यामध्ये भरल्या जाणार आहेत.
शासन निर्णय दिनांक 10 नोव्हेंबर 2022मधील तरतुदीनुसार पोर्टलवर जाहिराती घेण्यात येणार आहेत. दुसऱ्या टप्प्यामधील जाहिरातीमधून पदभरतीची कारवाई घेणार असल्याने आपल्या अधीनस्थ शैक्षणिक संस्थांना याबाबत अद्ययावत बिंदुनावलीनुसार रिक्त पदे तसेच गट व विषयनिहाय रिक्त पदांची माहिती तयार ठेवण्याच्या सूचना देण्यात याव्या. ही जाहिरातीच्या सुविधा दिल्यानंतर पोर्टलवर जाहिरात देण्याबाबत कळवण्यात यावे, कळवण्यास सर्व शैक्षणिक संस्थांना कळवण्यात यावे. तर बघा, आता 10 नोव्हेंबर 2022मधील ज्या तरतुदी होत्या त्यानुसार पवित्र पोर्टल जाहिराती घेण्यात येतील. ते दुसऱ्या टप्प्यातील जाहिराती ठेवून पदभरतीची कारवाई करण्यात येणार असल्याने ज्या शैक्षणिक संस्था त्यांना आता अद्ययावत करायचं आहे की रिक्त पद तसेच गट व विषयनिहाय रिक्त पदांची माहिती त्यांनी आता तयार ठेवायची आहे आणि त्यानंतर जाहिरातीच्या सुविधा दिल्यानंतर पोर्टलवर जाहिरात देण्याबाबतसुद्धा कारवाई करण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गाकरता अधिनियम 2024 राज्यात दिनांक 26 फेब्रुवारी 2024पासून लागू करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने सामान्य प्रशासन विभागाने विविध शासन निर्णय व पत्राद्वारे वेळोवेळी निर्देश दिले. निर्देश सूचना विचारात घेऊन नवीन येणाऱ्या जाहिरातीमध्ये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास SEBC या प्रवर्गाकरता आरक्षण विचारात देऊन पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्याची कारवाई करावी. तर SEBC या प्रवर्गाकरता आरक्षण विचारात घेऊनच आता ह्या जाहिराती येणार आहेत, त्यानुसारच कारवाई करायची आहे. पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीची कारवाई करायची असल्याने सदरची कारवाई तात्काळ पूर्ण करण्यात यावी व पवित्र पोर्टलवर जाहिरातीची सुविधा दिल्यानंतर तात्काळ त्यानुसार यापूर्वी जाहिरातीसाठी दिलेल्या निर्देशाप्रमाणे कारवाई करावी. आणि शिक्षण आयुक्त सूरज मांढरे साहेब यांचं हे पत्रक आहे. तर याच्यात डायरेक्ट म्हटलेलं आहे की आता दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरती सुरू होणार आहे. आनंदाची बातमी की आता दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती सुरू होणार आहे. त्याच्यामध्ये ते 10% राखून ठेवलेल्या जागा आहेत आणि जे विविध कारणाने जे अपात्र राहिले होते, गैरहजर काही उमेदवार, त्यांच्यासुद्धा जागा भरायच्या आहे. तर बघा, अशा प्रकारे आता दुसऱ्या टप्प्यातील जागा भरण्यात येणार आहे. जे जे उमेदवार राहिले त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे की आता दुसरा टप्पा सुरू होणार आहे. बघा, तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.